बापरे, उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे आई लोक का घाबरतात ते आत्ता कळत आहे मला. <laughs> कारण एवढे दिवस आधी काय स्कूलला जाण्याच्या आधी एवढं वाटलं नाही, पण आत्ता स्कूलला जाऊन आता बंद झाल्यावर, सुट्ट्या पडल्यावर प्रज्योत एवढं त्रास देत आहे, हे कर ते कर, काय करू काय नाही, आणि छोट्या छोट्या गोष्टीवर रडायला लागलाय तो. त्याला टाईम पाहिजे माझा. प्रत्युष असल्यामुळे नुसतं त्याचं पण टाईम होत नाही आणि त्याच्या मनासारखं होत नाही. एकतर तिच्या झोपेच्या वेळी, खायच्या वेळी सगळं तिला त्याला टी व्ही द्या, नाही तर काहीतरी काहीतरी सांगून त्याला कामात बिझी ठेवा, असं झालंय. त्याच्या सुट्ट्या पडले, माझं स्वतःचा वेळ तर हरवला आहे.
जा जा, थांबते त्यांनी. काय आहे? काय आहे? आकी.
तर असंच त्याला पार्कला वगैरे घेऊन जात आहे. दुपारी एक दोन तास खेळून आले की थकून झोपतात, टाईम पण जातो त्यांचा. तर इथे आईस्क्रीम पण आलेले होते, जसं इंडियामध्ये बेल वाजवून आणतात तसं घरी चालूच असतो. म्हणजे आता समर उन्हाळा आलाय, रोजच चालू असतो. थंडीच्या दिवसात पण न सोडणारे आहेत मुलं हे. पण इथे आल्यानंतर इथं वेगळं पण बघायला मिळालं त्यांना आणि पाहिजे होता. जाऊ दे, घे बाबा तू एकदा घेऊन कळतं म्हणून घेतला. आम्ही किती खायचो हे बर्फाचा गोळा वगैरे, त्याला घेतला पण लॉलीपॉपच्या ते फ्लेवरचं होतं, एवढं छान नव्हतं. त्याला पण वाटलं, आपण उगी हो म्हणला त्यांनी, <laughs> छान आहे म्हणला. तर एन्जॉय करत करत खाल्ला थोडंसं इथं वेळ, थोडा वेळ. आणि त्याच्यानंतर तिकडे पार्क आहे, जे कार्ड पाहिजे होतं आम्हाला, काही दिवसापूर्वी येऊन रिटर्न गेलेलो होतो, तर आता कार्ड घेऊन आलेलो होतो, दुसरीकडे जाऊन आणायचा होता. तर मस्त एन्जॉय करतात इथे, खूप वेळ चालतो. उ-, उन्हाळा, वरून ऊन आणि मस्त थंड थंड पाणी. <laughs> मला खूप थंड वाटतात ते पाणी, मुलं कसं खेळतात काय माहिती. तर त्यांना सोडून दिला. कसं झालंय माझं व्हिडिओ एडिटिंग पण होईना पूर्ण, अ, एक आठवडा म्हणजे लॉंग विकेंड होता तेव्हा भरपूर व्हिडिओज बनवले. व्हिडिओज आहेत पण व्हिडिओ एडिटिंगसाठी टाईमच मिळत नाही आहे. सो एक मध्ये विकेंड पण गेला तरी पण अजून माझे व्हिडिओ आलेले नाही. सो आता काय घालायचं होत नाही, म्हणजे, अ, ते मला आता एवढे, अ, सेपरेट सेपरेटली व्हिडिओ बनवायचं नाही म्हणून मी सगळे छोटे छोटे म्हणजे मी, अ, शॉर्ट शॉर्ट त्यातले क्लिप ॲड करून एकच मोठे मोठा व्हिडिओ बनवत आहे. हे पण म्हणजे याच्यावरच मेहनत केले मी, दोन आठवडे झालं <laughs> ते पण होत नाही आहे काही, काही ना काही कारणामुळं. सो आज इथे पार्कमध्येच केले मी ते एडिटिंग, कारण इथे टाईम मिळाला मला त्यांना सोडून, म्हणजे बघत बघतच लक्ष देऊन कसं पण टाईमपास असतो तर आमचा तिथे, तसंच मी केले. तर बाकी इथे पार्कला रोज जावंच लागतो आम्हाला, रोज नाही तर अजून दुसरे पण पार्क आहेत, प्लेग्राऊंडला तिकडे सँडमध्ये तरी खेळतात, इकडे पाण्यामध्ये तरी खेळतात. तर हे आहे हे व्हिडिओ म्हणजे लॉंग विकेंड असताना.
What does your household look like? You have your son and uh four? Do you have any pets?
हम्म.
Do you like to travel?
Not much. Not much. So if you have two kids, um, I recommend getting the executive membership because
सॅटर्डेचा सॅटर्डेला आम्ही गेलो होतो कॉस्कोला. तिथे तसं तिथला कार्ड का घ्यायचं म्हणजे तिथे मँगो मिळतात आम्हाला. तसं सॅन डिएगो किंवा सेंट लुईसमध्ये वगैरे सॅम्समध्ये मिळायचे, सॅम्स क्लबमध्ये, इथे मिळाले नाही. तर कार्ड बनवण्यासाठी यांनी संगमेश गेले तर प्रज्योत पण चाललंय मागे मागे, मला माझं पण फोटो काढतात का म्हणून. तर इथे आहेत मँगो, बघायला तर येल्लो आहेत, पिकलेले आहेत वाटतो. आणि घेतलो पण आम्ही. हे आधी पण यूज केलो, तेच आंबट आहेत म्हणून सोडलेलं होतं, पण इथे ऑप्शन नाही आहे जास्त. अजून एक जे आहेत म्हणजे ह्यांना वास असलेले मँगो होते हे, पण रसासाठी बिलकुल छान नाही आहेत हे, खाण्यासाठीच आहेत. पण भरपूर एखादा आठवडा ठेवून झाल्यानंतर मग म्हणजे समोर ठेवून त्यांना बघत बसायचं <laughs> एक आठवडा, मग त्याच्यानंतर ते कुठेतरी गोड व्हायला चालू होतात. तर घेऊन गेला आम्ही, त्यासाठीच कार्ड घेतलेला होता. मस्त खूप मोठं स्टोअर आहे आणि खूप मोठी गर्दी असते ते बाहेर जायला पण. तर त्या संध्याकाळी म्हणजे दुपारपर्यंत ते झाला ग्रोसरी, तीन ग्रोसरी सगळीकडे जातो आम्ही, होल फूड आणि इंडियन ग्रोसरी आणि ते सॅम्स किंवा कॉस्को. त्याच्यानंतर संध्याकाळी झोपून उठून आल्यानंतर इकडे रात्री होता लेझर शो म्हणून, भरपूर गर्दी आहे, लोक आलेले आहेत जागा पकडायला. सा आठ वाजता म्हणले होते, आठपर्यंत अजून अंधार झालेला नव्हता, साडेआठ वाजता सुरू करतो म्हणले नी. तोपर्यंत टाइम स्पेंडसाठी काही ना काही आणलेले होते सगळेजण, ह्यांचे पण टॉईज वगैरे राहिलेले होते.
Senorita in a beautiful dress, do you wanna dance? She said yes, I got confidence, and I just
आणि इथे पुण्याचे फॅमिली पण येणार होते, त्यांच्यासोबत अजून एकटे त्यांचे मैत्रीण आलेले होते. सगळ्यांसोबत मस्त वाटलं मग खाली बसून. आमचं लेडीजचं वेगळं ग्रुप आणि इथे मुलं एकांनी साईडच्यानी असं फ्लावर गार्लँड बनवले होते. मग सगळ्यांनी, त्यांनी पण मुली होते ना, प्रत्युषा आणि परी, दोघांनी पाहिजे म्हणले, तर आम्ही सगळे ट्राय करत होतो, आम्हाला येत नव्हता एवढा. तर इथे लाईट लेझर शो स्टार्ट झालेला आहे. हे बघायला म्हणजे इथे फोनमध्ये जसं वाटतं त्याच्याहून जा जास्त छान वाटतो समोर, म्हणजे भरपूर व्हिडिओ बनवलेला होता आम्ही छान वाटून, पण सगळं काही ॲड करता होत करायचं होत नाही. आणि स्टार्टिंगला खराब वाटला होता, जाण्याचंच चालू होता प्लॅन. आम्हाला वाटलं की नंतरचं चांगलं असेल तर, म्हणजे तसंच ठेवतात ना कधी पण, आधी थोडं साधे सिम्पल, चांगले पण निघाले, छान वाटलं मग नंतरचं बघून. तरी पण अर्धवट सोडूनच गेलो आम्ही.
तर इथे कोणी फर्स्ट बनवला त्यांचा घालून बसले. नंतरचे एक प ते प्रत्युषाच्या पिंकूला पण मिळालं गार्लँड. आणि जेवण वगैरे सगळं आणलेलं होतं मी पॅक करून, तिथेच खाल्ला. आणि त्याच्यानंतर हे दुसऱ्या दिवशी संडेला संगमेशचा मॅच होता. मॅच मिस नाही होणार ते कधीच. तर त्यांचं क्रिकेट नंतर असंच दुपारी जाऊन एक तीन तास प्रज्योत पाण्यात राहिला. इथं फर्स्ट डे होता, स्विमिंग पूलमध्ये पूर्ण तीन तास घालवला त्यांनी. त्याच्यानंतर बस तेच, म्हणजे चार वाजता घरी या, जेवा, खावा पिवा, थोडं दूध वगैरे प्या आणि झोपून टाका, तेच झाला. तर हे सेकंड डे नाईट आहे, नाही नाही सॉरी, त्याच दिवशी रात्री झोपून उठल्यानंतर म्हणजे संडेलाच बार्बिक्यू करायचा प्लॅन होता. जस्ट असंच काय सगळं स सामान आहे म्हणून गेलेलो होतो आम्ही. आणि
करा, क्लॅप क्लॅप करा.
खूप दिवस झाले, खूप वर्ष झाले सोडून, बघावं म्हणून गेलो. आणि इथे लोक सगळं काही भाजतात त्याच्यावर, म्हणून स्वच्छ करायला घरी घेऊन गेले तर बापरे भयानक घाण येत होता त्याच्यातून. आणि इथे मका आणि रताळ ठेवलो, त्याला हाय फ्लेम लागतो म्हणून. तर हे मंडेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे लास्ट लॉंग विकेंडमधला लास्ट दिवस, तेव्हा चाललो होतो आम्ही एखाद्या एका आर्टिफिशियल बीचकडे. तर इथे माझं हेअर वॉश झालेलं होते. म्हणता म्हणता म्हणजे आम्ही लेट लवकर जाऊ लवकर जाऊ म्हणून <laughs> लेट झाला होता. सो हेअर ड्राय वगैरे न करता मी कारमध्येच तसंच म्हणजे गरमच आहे आता होऊनच जातो म्हणून गेलो. आणि एक ते दीड तासानंतर पोचलो, ते पण चुकीच्या ठिकाणी जिथे जायला नको होता, म्हणजे आमच्या कामाचा नव्हता, बोटिंग वगैरे करायचे तिथे. मग फ्रेंडला कन्फर्म वगैरे करून आम्ही परत त्या जागी निघायला स्टार्ट केलो. परत सदोतीस मिनिट होता तिथे. तिथे गेल्यानंतर वाटलं की हां इथे असू शकते. मग इथे व्हिडिओ जे आहे संगमेशच्या फोनमध्ये काढले होते मी, माझ्या फोनमध्ये स्पेस नव्हता, सो उलटे सुलटे झालेले आहेत. हे आफ्टर जे बीचमध्ये खेळून आल्यानंतर असतो पायवाश किंवा कुठे पा माती सँड वगैरे लागलेलं. तर इथे प्रत्युषाचं हालत बघा कशी झालेली आहे ती. खरं तर ती पाण्यात तिकडे सँडमध्ये यायला नको म्हणत होती, रडत होती, म्हणजे सँडमध्येच लांब बसून ड्राय सँडमध्ये बसून खेळत होती. पण हळूहळू तिला घेतलं, पाय ठेवलं, असं तसं करून आत आणल्यावर तिथंच बसलेली आहे. आणि इथे पुण्याचे पण आलेले होते, तर तिलाही मरमेड बनायचा होता इथे सँडमध्ये. तर खेळून झाला इथे, पण चुकीच्या म्हणजे टाईमनुसार आम्ही पोचलो नाही, त्यामुळे जास्त टाईम नाही मिळाला. आता नेक्स्ट टाईम प्लॅन करणार. तर इथे बीच वगैरे नसतात जास्त, त्यामुळे म्हणजे अजून जावं असं वाटतं. आर्टिफिशियल आहे, चांगलं आहे, बरं आहे, जास्त लांब पण नाही, तेवढंच एक पाऊण तास लागतो इथून. पण चुकीचं झाल्यामुळं आम्हाला टाईम कमी मिळाला, त्यामुळे आम्ही लवकरच निघालो इथून, जास्त वेळ राहिलो नाही. आणि पण भरपूर ऊन पण होता, पण पाणी पण थंड होते जास्त प्रमाणात असल्यामुळे. तर इथे जाताना येताना ते एक लॉक टाकलेली होते मी, जे इझी आहे, म्हणजे जंगलात काय काय दिसला काय काय होता म्हणून ते इझिली म्हणजे व्हॉइस ओव्हर वगैरे न करता इझिली जे अपलोड करता आलं ते करून टाकले होते.
आणि येऊन स्वयंपाक बनवून जेवायचं, झोपायचं. खूप थकवा झाला, कारण एक दिवस एक्स्ट्रा मिळतोय म्हणून तिन्ही दिवस अजून जास्त एन्जॉय केलो आम्ही. आणि खूप म्हणजे ब- बाकीचं दुसरं जे वीकेंड आहे, त्याच्यानंतरचा वीक जे आहे, खूप खूप हार्डली गेला, म्हणजे थकल्यासारखंच वाटतं माणसाला मग.